सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राज्य शासनाकडून दगडू माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान. मुंबई येथे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते डॉक्टर दगडू माने यांचा सन्मान, मान्यवरांची उपस्थिती. शिरोळ तालुका पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, पत्रकार व सिने अभिनेते डॉक्टर दगडू श्रीपती माने शिरोळ यांना राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित शानदार समारंभात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उप व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व रोख रक्कम देऊन डॉक्टर दगडू माने व त्यांच्या पत्नी संगीता माने यांचा गौरव करण्यात आला. या समारंभात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, समाज कल्याण पुणे विभागाचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, राज्यमंत्री भारत गोगावले, राज्यमंत्री संजय राठोड यांच्यासह समाज कल्याणचे सचिन परब, विशाल पोवार, राजेंद्र प्रधान, वैभव माने, श्रेयस माने, विलास कांबळे, शंकर बिराजदार, विश्वास कांबळे, राहुल पोवार आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर दगडू माने यांनी तीन दशकाहून अधिक काळ समाजसेवा, पत्रकारिता व चित्रपटसृष्टीच्या माध्यमातून आदर्शवत कार्य केले आहे. सामान्य जनतेच्या प्रश्नांवर आंदोलने करून जनतेला न्याय मिळवून देणारा तसेच फुले शाहू डॉक्टर आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता म्हणून त्याची ख्याती आहे. लोकसेवेच्या कार्याची दखल घेऊन राज्य शासनाने डॉक्टर माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने गौरवणे गौरवले आहे. त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.